नमस्कार, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण अंड्याची अगदी झटपट होणारी आणि अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेली भाजी बघणार आहोत. ही रेसिपी तुम्ही कधीच ट्राय नसेल केली, अगदी वेगळी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही अंड्याची भाजी एकदा नक्कीच बनवून बघा, सगळ्यांना खूप आवडेल, सारखं सारखं बनवायला सुद्धा लावतील. अगदी झटपट पद्धत आहे. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एका कढईमध्ये चार पाच पळी तेल टाकले. तेलामध्ये आपल्याला एक चमचे जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे छान तडतडले की बारीक चिरलेला लसूण टाकायचा. लसूण तुम्ही ठेचूनसुद्धा घेऊ शकतात. त्यानंतर आपल्याला लसूण आणि जिरे छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदासुद्धा आपल्याला छान नरम पडूस तर लालसर होऊस तर फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकता कांदा छान लालसर झालेला आहे. यामध्ये आता आपण काही मसाले ॲड करणार आहोत. यामध्ये आता आपल्याला दोन तीन चमचे लाल तिखट टाकायचं आहे, अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा धनेपूड टाकायची आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा. त्यानंतर हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकतात. छान मस्त तिखट लालसर असं फ्राय झालं की त्यामध्ये बारीक चिरलेले दोन ते तीन टोमॅटो टाकून घ्यायचे. टोमॅटो छान बारीक चिरायचे, टोमॅटो कांद्यापेक्षा जास्तीच घ्या. त्यानंतर छान एकजीव करून घ्यायचे. मंद आचेवर सतत असं फ्राय करत राहायचं. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला चवीपुरता मीठ टाकायचं आहे. मॅगी मसाला जर असेल तर तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आहे, छान चव येते. मीठ टाकल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि छान असं एकजीव करून घ्यायचं. एकजीव केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून दहा मिनटं टोमॅटो छान नरम पडूस तर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. मस्त टोमॅटोची चटणी तयार करून घ्यायची, अगदी टेस्टी लागते. बघू शकता टोमॅटो छान नरम पडलेला आहे, मस्त टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. आता आपण त्याच कढईमधला संपूर्ण भाजी काढून घेणार आहोत. भाजी काढून घेतली की त्याच कढईमध्ये आता आपण एक ऑमलेट बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचं. तव्यावर सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकतात. त्यानंतर आपण दोन अंडे फोडून घेतले, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, एकजीव करून आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पाच मिनिट झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर छान आपला आमलेट तयार झालेला आहे. ऑमलेट छान तयार झालेला आहे. आता आपण याला पलटी करून घेऊया. फक्त एक सेकंद आपल्याला पलटी करायचं आहे, लगेचच काढून घ्यायचं, थोडंसं कच्चंच ठेवायचं आहे, अगदी छान लागतं. तुम्ही हे तव्यावर सुद्धा ऑमलेट करू शकतात, कढईमध्ये नाही केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढायचं. वरतून आपल्याला जी टोमॅटोची चटणी आपण तयार केली होती ती टाकून घेणार आहोत. छान अशी टाकायची आणि खायला वाढायची, अगदी टेस्टी लागते. युनिक रेसिपी आहे, नवीन आहे काहीतरी. तुम्ही जर या पद्धतीने टोमॅटोची चटणी आणि अशा पद्धतीचं कच्चं ऑमलेट जर तयार केलं तर अगदी सगळ्यांना आवडेल. हे ऑमलेट इतकं टेस्टी लागतं, टोमॅटोच्या चटणीसोबत अप्रतिम लागतं. एकदाही तुम्ही अंड्याची वेगळ्या पद्धतीची रेसिपी जर ट्राय केली ना तर घरातील सगळेजण अगदी आवडीने खातील, सारखं सारखं बनवायला सुद्धा लावतील. एका जणासाठी दोन अंड्याचं ऑमलेट आणि दोन टोमॅटोची चटणी बनवली तरीसुद्धा खूप होईल. अगदी लहान काय मोठेसुद्धा आवडीने खातील. एकदा तुम्ही ही अंड्याची वेगळ्या पद्धतीची रेसिपी नक्की ट्राय करू शकतात.